आज आपल्या मावस बहिणीचे होते लग्न, त्यामुळे आपल्याला जायचं लग्नाला. तर नमस्कार मंडळी, सगळ्यांना जय श्रीराम. लग्नाला जायच्या आधी आपले सकाळचे काम ना पटापटा म्हणलं आवरून घ्यावा. तर आपल्याला आपल्या कांदा पिकावरती ना आज फवारणी घ्यायची होती. मस्त पैकी ना झाड धुवून घेतले आणि आपण फवारणी काय घेतली माहिती आहे का? बुरशीनाशक म्हणून मालकी हे वापरलं, वंडर ग्रो वापरलं आणि टेलफर वापरलं आणि एक ना स्टिकर पण घेतलं. ट्रॅक्टरला पण ना मोकार बाळालं होतं बरं का, मस्तपैकी अवजार वगैरे जोडून दिलं. चेअरमन साहेबांकडे आलो, इकडे दूध वर ठेवत होतं, त्या चेअरमन साहेबांनी घेतला हात मोडून. इकडे एवढी मोठी लाईन कशाची लागली माहिती का? इथं ना पेट्रोल पंपावरती इतकी गर्दी झाली की नाही, कारण सगळे उसावले ट्रॅक्टर ना लाईनीत थांबले डिझेल टाकण्यासाठी. लग्नाला जायचं असल्यामुळे म्हणलं श्रीगोंद्याला जावा, मस्तपैकी एखादा बुटाड घ्यावा. कसं आहे, चार लोक बघायचे आता तुमच्या भाऊकडे. साम्राज्य फुटवर आमच्या ना भाऊचं दुकान आहे, मस्तपैकी चपला घेतल्या. माऊली भाऊ म्हणले जुन्या चपला मला दी. थोडा वेळ भांडणं तंडणं करून का ना आपल्याला एक चप्पल पसंत पडली आणि महेश शेटला म्हणलं ही देऊन टाका. महेश शेट म्हणले पैसे आहेत का? म्हणलं लगेच देऊन टाकतो. आणि तुम्ही ना मला हलक्यात घेऊ नका बरं का. इथं मस्तपैकी ना चारशे रुपयाचा गॉगल घेतला झाडा खालून. तुम्ही म्हणता नाही शंभर रुपयाचा, पण हा ना ऐंशी रुपयाचा आहे. भांडणं करून शेवटी ऐंशीलाच घेतला. यात तर कॉक पण घेतला शिंदे पाटलांकडून. घरी आलो बघितलं तर काय आपला कांदा पण ना बऱ्यापैकी भरून झाला होता आणि मम्मी पप्पा कांदा भरत होते. पन्नास पंचावन्न बॅग भरत्या बरं का सगळ्या. शेवट झाला आपला कांद्याचा. काय व कांद्याने यंदा मोकारना वांदे केलेत बरं का. आमचे मित्र माऊली भाऊला घेऊन आपण चाललो होतो लग्नाला, त्यांनी पण थोबाडाला घेतलंय बांधून. आणि इकडं ना बारडगाव मध्ये लग्न होतं आणि इथं पण कारखाना आहे बरं का, अंबालिका मंगल कार्यालयाचं नाव पण अंबालिका शुगर्स होतं. आम्ही इकडे तिकडे हिंडून बऱ्याच वेळ हिंडलो, सापडलं. आमच्या मित्रांनी चाललं होतं फोटोशूट. मग गेल्या गेल्या तिथं आले, म्हणलं तुमचा व्हिडिओ काढतो कारण आपल्याकडे आहे आयफोन, तो पण हप्त्यावरचा. आमचे भाऊ मामा आणि भाऊ मामी तिकडून हाय हॅलो करीत होते. आणि नवरी मुलीचा भाऊ इकडे आमचा लोन आहे बरं का, त्याला म्हणलं धन्यवाद. नवरी मुलीचे ना छोटे मामा इकडे यश आरो आणि प्रज्वल भाऊ भेटले आपल्याला. मी माझ्या मित्रांना त्यामुळे कुठं घेऊन जात नाही, तिकडे नेलं नाही, लायकीच नाहीत, मोकार भांडण करतात. आणि एखाद्याचा मोबाईलचा फुटला हप्त्यावरला तर काय करायचं, यांचं असंच चालू असतं. तिकडे लग्नाचं टायमिंग होऊन चालला आणि इकडे नवरी नवरदेव चाललेत फोटो काढण्याचं काम. म्हणलं जाऊ दे, आपण तर पोटा पाण्याचं बघून घेऊ आधी. माऊली भाऊला मोकारच फोन देतो, तेव्हा म्हणतो तू मेरे से प्यार करती या नाही करती? म्हणलं नाही करीत. माझ्या मित्रांना पण ना लगेच वास लागला गुलाबजामचा, ती लगेच निघाले वर तोंड करून. त्यांना म्हणलं मी पण तुमच्या मागं येतो. नवरीचे वडील म्हणजे दुर्गुडे काका यांची उलसी भेट घेतली. त्यांना म्हणलं आम्ही आलो बरं का लग्नाला. आबा पण आहेत ना देखरेखी होते बरं का जेवणाकडे. म्हणलं आबा आम्ही जेवल्याशिवाय काय जाणार नाही. आणि मस्त पैकी ना मोठाले मोठाले गुलाबजाम होते. माझे मित्र मोकार खात होते. नरड्याला येईपर्यंत खाल्लं आणि मग मग बैठक घेतली. इकडे सनी काका सगळ्यांना लेक्चर देत होते आणि आमचे सगळे मित्र गपचीप ऐकत होते. तात्या पण आले होते बरं का, त्यांना जायचं होतं कुठं गडिंगदर खायला. आमच्या ताईचं पण लग्न आहे लवकरच. गणेश भाईंना म्हणलं कसा आहे घोडा? गणेश भाई म्हणले आपलं पण पुढल्या वर्षी उरकून टाकू. आपण तर खाल्ले होते गुलाबजाम, पण आमचे दोन भिकारचोट मित्र राहिले होते, ते म्हणले आम्हाला पण जेवायचंय. म्हणलं चला. आणि माझ्या मित्राला गुलाबजाम इतका आवडते, तो म्हणलं तिकडून जाऊन घेऊन ये, म्हणून मी त्याला ना आग्रह पोटी घेऊन आलो. आपल्याला काय दाखवलं नाही म्हणून आपण आधीच पंधरा खाल्ले होते, परत पाच खाल्ले. आता हे व्हिडिओ इतका व्हायरल करून टाकले, माझ्या मित्राला परत कोणीच गुलाबजाम वाढले नाही पाहिजे. दीडचं लग्न इकडे अडीचला लागलं होतं आणि मोकार गर्दी झाली होती. आपण पण म्हणलं घ्यावं मागं बसून. मस्तपैकी अक्षता घेतला आणि मंगलाष्टका चालू झाल्या. आणि माझ्या मित्रांना त्यामुळे मी कुठं घेऊन जात नाही. इकडं ना मंगलाष्टका चालू होतं आणि इकडे एकमेकांना हाणामारी करते. आमच्या नवरीबाई म्हणजे आमच्या ताईची उशी गाठ घेतली, फोटोशूट वगैरे केला आणि पोरांना म्हणलं चला आता घरी आपल्या आपल्या. मग काय शंभरचा घेर टाकला आणि घरी आलो. इकडे कांदा लोडिंग आपली चालू आहे बरं का मस्तपैकी. इकडं ना सगळे शेट लोक आले होते आणि पटापटा गाडी भरून घेतली आणि आता ना शेवटचा वक्कल आपलं टाकून घेतले. यंदा तर काय कांदे परवडले पण जाऊन द्या म्हणलं. ट्रॅक्टर पण आला होता, मामा पेरणीवर आले होते. आणि इकडे आमच्या युदादांचा बड्डे होता, त्यांना म्हणलं तुम्हाला चहाच आहे नाईन्टी पाच, तो म्हणले चालतंय. चहा केल्या सरशी म्हणलं आता आमच्या दाजींची कांदा खुरपणी चालली, मग ना आपल्या लेडीज लोकांना पण ना चहा देऊन टाकावा.
यातल्या दोन चार बायांना नाईन्टी पाजल्या ना लगेच ना वाफ्यात लोळायला लागल्या. त्यांना म्हणलं दमानी प्या. वावरामध्ये परत लवाळा होऊ नाही म्हणून माये दाजी इकडं ना चांगला लवाळा ना मस्तपैकी गोणीमध्ये भरून घेत होते. म्हणलं दोन चार गोण्या आपल्या बांधायला टाका म्हणजे परत आख्या वावरात होते. माऊली भाऊला म्हणलं तुम्हाला ट्रॅक्टर चालवा शिकवतो एवढं फक्त अवजार सोडू लागा, कारण आपल्याला आला होता धंदा मोकारच. रोटर वगैरे मस्तपैकी जोडून घेतला. निघालो आढळगावच्या दिशेने. आमच्या अजिंक्य दरवडे यांचा रोटर हाणाच होता आणि क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये रोटर हाणून टाकला बरं का दोन्ही एकर. तुम्ही तेवढं लाईक आणि फॉलो करा विसरू नका. धन्यवाद.